अगदी स्पर्धा, चर्चासत्र, एक एक शब्द प्रचंड ताकदीचा. हे सांगतो यासाठी की हे असे शब्द ऐकून जीवनातलं सत्य समोर येतं आणि ते समोर त्या योग्य व्यक्तीच्या कानावर पडलं, त्यातून तो व्यक्ती ऑटोमॅटिक घडतो. ही मानव घडण्याची, घडवण्याची फार मोठी ताकद आहे कविता. माणसाला हसवायचं का रडवायचं, हरवायचं का जिंकवायचं, मोठं करायचं का छोटं करायचं, कुणाच्या हृदयात जाऊन बसायचं का कुणाच्या हृदयाला भोकं पाडणारे काही शब्द द्यायचे, हृदयात प्रेम निर्माण करायचं की द्वेष निर्माण करायचा, सगळं सगळं काही आहे हे शब्दामध्ये आहे, कवितेमध्ये आहे. आणि असे महान कवी आपल्याकडे होऊन गेले. संत कबीरांनी लिहिलं, कवितेच्या माध्यमातूनच लिहिलं. एकनाथांनी भारुडं लिहिले, कवितेच्या माध्यमातूनच लिहिले. ज्ञानेश्वरांनी ओव्या दिल्या, हेच भाष्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे संत महंत महंत असोत, कवी असोत, साहित्यिक असोत, त्यांनी शब्दबद्ध करताना लयबद्धता जपलेली आहे आणि त्यातूनच कवितेचा जन्म झालेला आहे मित्रांनो. आणि त्याला ज्यावेळेस आपण हे समाज बांधणी म्हणतो, एक सामान्य नागरिक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की आत्ता जसं सरांनी उल्लेख केला, घुगे सर खूप तुम्ही फिरलात, लोक आणण्यासाठी फिरलात, तुम्ही कुणास तरी इथं सभा ठेवली असती तर मग गच भरलं असतं, किंवा कुठं कंदुरीचा कार्यक्रम असता तर तिथं काही प्रश्नच नव्हता. बरोबर आहे. काल एका कार्यक्रमामध्ये आम्ही खूप चांगला पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा काल अमृत महोत्सव होता, तर तिथे गडकरी साहेब बोलले, म्हणजे माझ्या भाषणाला मी आमच्या पक्षाध्यक्षांना सूचना केली होती की माझ्या माझ्या सभेला जेवढे प्रामाणिकपणे येतील तेवढेच आले पाहिजेत, पाठवायचे नाहीत, माणसं पाठवायचे नाहीत, गाड्या पाठवायच्या नाहीत, दहा जरी लोक आले तरी तेवढेच येऊ द्यायचे. मुद्दा असा आहे मित्रांनो की जे आलेत हे लाखांच्या संख्येने येत असं समजायला हरकत नाही, कारण हे खरं म्हणजे हे काही मारून मुकून बसवायची सवय नाही. पण त्या निमित्तानं मी एक विनंती करेल, इथं प्राचार्य भोसले सर आहेत, त्यांची पूर्ण टीम आहे, भुसे सर आहे, गायकवाड सर आहे, खूप मोठी मोठी मंडळी या ठिकाणी आहे, सर्वांचं नाव नाही घेत, वेळ कमी आहे. माझी एक विनंती आहे, मी मागे पण सरांना बोललो, सर मला नेहमी कार्यक्रमाला बोलवतात, कवी हा वेडा आहे आणि वेडा असल्याशिवाय कवी होऊ शकत नाही. हे दोन शब्द म्हणजे ते पूरक शब्द आहेत, सिम्बायोटिक रिलेशन आहे दोन्हीमध्ये. कवीला एक बी माणूस असला बोलायला ऐकायला तरी बस झाला. एखाद्या वेळेस त्याला जर मोह नाही आवरला तो झाडाला झाडाशी बोलेल, भिंतीशी बोलेल, दगडाशी बोलेल. मग आपण दगडाला बोलतोय, आपण झाडाला बोलतोय, आपल्याला वाचन संस्कृती निर्मिती करण्यासाठी बोलावं लागेल. आता वाचन संस्कृती आम्हाला पुन्हा नव्यानं तयार करावी लागेल. ही माझी फार कळकळीची विनंती आहे. त्यासाठी वाटेल ते कष्ट करावे लागतील, त्याला नियोजनबद्ध कार्यक्रम आखावे लागतील. वाचन संस्कृती जर नाही जपली तर संवेदनशील माणूस निर्माण होणे नाही. दहावीची मुलं जर खून करत असतील, आठवीची मुलं जर खून करत असतील, आमचा बारावीचा विद्यार्थी जर आत्महत्या करत असेल, तर आता मला सांगा संवेदनशीलतेचं काय? मग ही संवेदनशीलता ज्यावेळेस आम्ही कविता वाचतो, कविता ऐकतो, साहित्य वाचतो, त्यावेळेस आम्ही आत्मचिंतन करतो, आम्ही स्वतःमध्ये आत जातो, आत जातो, विचार करतो. ते वाचनच. आता व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, अमुक तमुक सगळ्या सोशल मीडिया, दहावीच्या आठवी नववी दहावीच्या हातात मुलं आहेत, केंद्र फोन आहेत, भयंकर वाईट परिस्थिती आहे आणि त्याच्यात सगळं चटक मटक येतं. हे आज तसं म्हणला, ते तसं म्हणला, सामाजिक द्वेष निर्माण झालेला. आज तर एवढी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे की चारशे अगदी सन नामदेव महाराजांपासून संत तुकाराम महाराजापर्यंत, तिथपासून पुढे संत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, रामदास स्वामी असतील, जे जे आपल्या मराठवाड्यामध्ये संत होऊन गेले, अनेक साहित्यिक होऊन गेले, अनेक समाज सुधारक होऊन गेले, या सगळ्यांची जेवढं योगदान होतं त्यामुळं आपला पूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्र अनेक जाती धर्म पंथांनी असताना सुद्धा कुठेही कुणाच्याही डोक्यामध्ये जात धर्म येत नव्हता. दुर्दैवाने ह्या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये याच्यावर फार वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, हे सगळं पुन्हा सांधण्याची जबाबदारी आपल्यासारख्या कवीवर, आपल्यासारख्या साहित्यावर तुमच्यासारख्या आली पाहिजे. हे सांधणं खूप खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. विचारी माणूस हा चिंतेत आहे, संवेदनशील माणूस चिंतेत आहे. चांगल्या विचाराच्या माणसाच्या मनामध्ये अतिशय दुःख आहे ह्या गोष्टीचं, आणि म्हणून ही अशी ही माध्यमं आहेत आपल्याला जोडण्यासाठीची. आज या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या या ठिकाणी धुनीमध्ये कीर्तन अभंगाचं या ठिकाण आहे आणि या ठिकाणी आज आपण कविता ऐकणार आहोत. हे फार मोठं भाग्य आपल्या सर्वांचं आहे. म्हणून आपण, माझी विनंती राहील, आपण आलात या संमेलनासाठी, आपलं निश्चित स्वागत आहे, कौतुक आहे, अभिनंदन आहे.
पण आपण आपल्यासोबत आणखी पुढच्या वेळेस कार्यक्रम असा असताना कमीत कमी पाच जण, आठ जण, दहा जण आपण सोबत आणायची सवय आपण लावली पाहिजे. तुम्हाला जर कुणी हिची गोडी लावली नसती तर तुम्ही आले नसते. म्हणून आपण सुद्धा आपल्याला आपल्या मित्रांना, नातेवाईकांना याच्यात ओढलं पाहिजे. या ठिकाणी खूप ताकदीची माणसं आहेत. इथं आमचे निसर्ग मित्र आलेले आहेत, थोरात, एकदा उठून यांना ओळख करू द्या तुम्ही, म्हणजे माहिती होती. देवीदासजी निसर्ग मित्र आहेत, वेडा निसर्ग मित्र, वेडा म्हणेल मी, त्यांना दुसरं डोक्यात काही नसतं. जे म्हणजे झाडं जपेल, पक्षी जपेल, प्राणी जपेल, कुठे एखादं पाखरू पडलं तर उचलून आणेल, त्याला डॉक्टरला दाखवेल, एखादा ससा आणेल, परंतु इतकं प्रेम आणि वेड्यासारखं, आणि कुठेही काही अपेक्षा नाही. प्रत्येक माणूस वेगवेगळ्या ताकदीचा या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. निश्चितपणे थोडंसं मला आपल्याला बोललो, कवी कवींच्या मध्ये जास्त वेळ थांबत नाही. मला बोलावलं, आम्हाला आमच्या बायकोचा मला एकत्रित सामायिक सत्कार करा, पण वेगवेगळाच केला, कारण कवीच आहे, त्याच्यामुळं काही बोलणं शक्य नाही, वेडेच असतात. या ठिकाणी मला बोलावलं, सन्मान केला, धन्यवाद. प्रशासनाच्या वतीने आदरणीय महाडिक सर आणि केंद्रे सर, आपण खूप दुरून आलात, आपल्या सर्वांचं मी हृदयातून स्वागत करतो आणि आपले आभार सुद्धा मानतो की आपण सगळे या ठिकाणी आलात. धन्यवाद.